आणि पक्षाचे ज्येष्ठ सहकारी, पदाधिकारी आणि मीडियाचे पत्रकार परिषदेला आवर्जून आलेले सर्व प्रतिनिधी मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा झालेली आहे. आचारसंहिता लागू झालेली आहे. विविध पक्ष, आघाड्या आपापले उमेदवार जाहीर करतायत. महाविकास आघाडीने देखील पुण्याचा उमेदवार आता जाहीर केलेला आहे. आणि ही रणधुमाळी चालू असताना आज एका विशिष्ट खास बाबीकरता आपल्या सर्वांना इथं निमंत्रित केलेलं आहे. काल याच विषयावर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीमध्ये अत्यंत महत्वाची प्रेस कॉन्फरन्स झाली. महत्वाचे याचे कारण एका वेळेला प्रेस कॉन्फरन्सला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या समवेत स्वतः माजी अध्यक्षा सोनियाजी गांधी आणि माजी अध्यक्ष राहुल गांधी एका वेळेला या प्रेस कॉन्फरन्समध्ये, जे काँग्रेस पक्षाकरता आणि देशाच्या लोकशाहीकरता हा किती महत्वाचा विषय आहे हे पहिल्यांदा मी नमूद करू इच्छितो. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशातल्या कायद्याप्रमाणे, आयकर कायद्याप्रमाणे आणि रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट, त्याच्या प्रतिनिधित्व कायद्याच्या अनुसार कुठल्याही नोंदणीकृत राष्ट्रीय पक्षाला आपल्या उत्पन्नावर आयकर भरावा लागत नाही. त्यांना आयकर भरण्यातून सूट दिली जाते, त्यांना एक्झाम्पशन मिळतं. हा देशाचा कायदा आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक नोंदणीकृत पक्षाचं कर्तव्य असतं की आपले वर्षाखेरचे सगळे लेखे जोखे, सगळे ताळेबंद हे निवडणूक आयोगाला सादर करावे लागतात. त्याप्रमाणे सगळे राष्ट्रीयकृत, राष्ट्रीय पातळीवरचे अधिकृत पक्ष हे करतात. काँग्रेस पक्ष तर निश्चितच करत होता, कारण देशातला एक मोठा पक्ष आहे. अचानक फेब्रुवारी महिन्याच्या 26 तारखेला आयकर विभागाकडून काँग्रेस पक्षाला एक नोटीस आली की 2017-18च्या फायनान्शियल इयरमध्ये काँग्रेस पक्षाला काही देणग्या मिळाल्या होत्या. त्या देणग्या रोख रकमेच्या स्वरूपात होत्या. त्याची माहिती ही वेळेत काँग्रेस पक्षाकडून आयकर खात्याला दिली गेली नाही. एक आठवड्याचा उशीर झाला होता. आता ही देणगी का आली, तर केरळमध्ये काही अपघात वगैरे घडला होता, पुराच्या काही परिस्थिती होती आणि काँग्रेस पक्षानं आपल्या खासदारांना एक महिन्याचा निधी पक्षाला द्या, तो पक्षाकडून तो केरळला पाठवला जाईल अशा प्रकारे विनंती होती. बहुतेक खासदार चेकनी किंवा अकाउंट मधून ते पैसे देतात, पण काही जण कोणी गाडी खरेदी केलेली असते, कोणी घराचा हप्ता असतो, EMI मध्ये त्याची अधिकृत वेतनाची रक्कम निघून जाते, म्हणून ते शेतीच्या उत्पन्नातून इतर उत्पन्नातून पैसे भरतात. काही जणांनी ते पैसे रोखीने भरले. आता हे एकूण रोखीने भरलेले पैसे 17 लाख रुपये होते. त्या वर्षीच काँग्रेस पक्षाचं वार्षिक उत्पन्न 199 कोटी होतं. 199 कोटीपैकी 17 लाख रोखीने जे जमा झाले होते त्याचा मजकूर द्यायला एक आठवड्याचा विलंब झाला. ते काय झाली, कसूर झाला तर त्याला 10,000 रुपयाचा दंड आहे, तो कायद्याप्रमाणे दिला पाहिजे. पण ही बाब आहे 17-18ची. त्यावेळेला मोतीलाल वोरा हे खजिनदार होते. ती बाब आता 7-8 वर्षानंतर खोदून काढून 26 फेब्रुवारीला काँग्रेस पक्षाला नोटीस दिली गेली. काँग्रेस पक्षाने सांगितलं ठीक आहे, नोटीस आलेली आहे, आम्ही नोटीसला उत्तर देऊ आणि उत्तर देऊन की असं होत नाही, एवढी मोठी तुम्ही मागणी केली तर चुकीची आहे, यावर तुम्हाला काही 10,000वर काही दंड घ्यायचा असतो तो घ्या, अशा प्रकारे निवेदन काँग्रेस पक्षाने दिलं. आयकर अधिकाऱ्यांनी ते मान्य नाही केलं. त्यामुळे पुढची पायरी म्हणजे इन्कम टॅक्स अपेलेट ट्रायब्युनलकडे काँग्रेस पक्ष गेला. ती न्यायिक प्रक्रिया आहे, ते न्यायिक प्राधिकरण आहे. कारण काय झालं की 26 फेब्रुवारीला ही घटना घडली, मग आज तुम्ही का बोलताय असं स्वाभाविक आपल्याला प्रश्न पडेल. ह्याकरता की ही आमची प्रक्रिया चालू होती, इतक्या क्षुल्लक प्रकरण आहे की काहीतरी कुठेतरी टेक्निकल चूक झालेली आहे, ते लगेच दुरुस्त होईल म्हणून काँग्रेस पक्षाने न्यायिक प्रक्रियेकडून पुढे गेलं. पण इन्कम टॅक्स अपिलेट ट्रायब्युनल देखील अंतिम निर्णय दिला नाही, तारीख पे तारीख झाली. आता त्याच्या पुढची प्रक्रिया आम्हाला हायकोर्टात जाता येईल, सुप्रीम कोर्टात जाता येईल, पण हायकोर्ट म्हणतं की तुमची आधीची प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय आमच्याकडे येऊ नका. ती आधीची प्रक्रिया पूर्ण व्हायला इन्कम टॅक्स अपिलेट ट्रायब्युनलला लटकून ठेवलेला मामला. आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे की 210 कोटीचा दंड आणि तो दंड भरला पाहिजे, तो आम्ही भरणार नाही. त्यामुळं आयकर खात्यानं काँग्रेस पक्षाच्या 4 बँकेतली 11 खाती गोठवून ठेवलेली आहेत. प्रत्येक खात्यामध्ये आमचे 210 कोटी येणार आहे म्हणून हे पैसे तुम्ही काँग्रेसला देऊ नका, अशी 11 खाती गोठवलेली आहेत. आणि त्यामुळे जेवढा काँग्रेस पक्षाचा निधी आला होता, लोक देतात काय करतात, तो सगळा निधी आता आयकर खात्याने म्हणजे मोदी सरकारनं गोठवून टाकलेला आहे. त्यातून 10 रुपयाचा चेक देखील आम्हाला आज लिहिता येणार नाही, लिहिला तर तो वटणार नाही चेक. आणि ही परिस्थिती असल्यामुळे काल काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला देशाला ही माहिती द्यावी लागली, बऱ्याच जणांना माहिती नाही. अशा प्रकारे या निवडणुकीमध्ये विजयाचा आत्मविश्वास गमावलेले नरेंद्र मोदी येणे केने प्रकारानं विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला हरवलं पाहिजे, त्याकरता काय काय कृत्या काढतायत याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि कसली लोकशाही आहे? आज निवडणूक आयोग एका निपक्षपाती पंचाच्या रूपानं निवडणूक प्रक्रियेमध्ये कुणी कुठलाही पक्ष असो तो चुकीच्या पद्धतीने वागतोय का, सरकार काही आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करतोय हे पाहायचं असतं. पण गेल्या 8-15 दिवसापूर्वी निवडणूक आयुक्ताचा निवडीचा कायदा बदलून नरेंद्र मोदींनी आपल्या चॉईसनी, आपल्या स्वतःच्या निर्णयाप्रमाणे 2 निवडणूक आयुक्ताची नेमणूक केलेली आहे. पूर्वी या निवड प्रक्रियेमध्ये सरन्यायाधीश असायचे सुप्रीम कोर्टाचे, त्यांना काढून टाकलं कायदा करून. आता 2 मंत्री, पंतप्रधान आणखीन एक मंत्री आणि विरोधी पक्ष नेता, तिघांचं पॅनल त्यांनी निवडणूक आयोगाच्या 2 आयुक्तांना नेमलेलं आहे. तर त्यांच्याकडून आता काय मी अपेक्षा करणार? या प्रकरणामध्ये निवडणूक आयोगाने हस्तक्षेप केला पाहिजे, कारण निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, घटनात्मक जबाबदारी आहे त्या देशामध्ये free and fair election conduct केले पाहिजे, मुक्त वातावरणामध्ये इलेक्शन झाले पाहिजे, कोणालाही सत्तेचा दुरुपयोग करता येऊ नये. पण हे काही घडलेलं नाही आणि म्हणून आम्ही आज आपल्या माध्यमातून जनतेसमोर येतोय. पण इथेच हे प्रकरण थांबलेलं नाही. मगाशी मी सांगितलं ते 17-18चं प्रकरण होतं. आम्हाला काही दिवसापूर्वी आणखीन एक नोटीस आलेली आहे की स्वर्गीय सीताराम केसरी काँग्रेसचे खजिनदार असताना 1994 सालची अशीच काहीतरी त्रुटी काढलेली आहे, त्याची नोटीस देखील आम्हाला आलेली आहे. 30 वर्षानंतर त्रुटीचे काही कागद तुम्ही काढून पुन्हा त्यात आम्ही अडकून पडणार, पुन्हा केसेस होणार, पुन्हा आमची खाती फ्रीज केलेली आहे, गोठवली आहे, ती उघडू नये म्हणून प्रयत्न करणार. हे जे चाललेलं आहे हा काँग्रेस पक्षाचा फक्त गळा घोटायचं काम नाही, तर ह्या भारताच्या लोकशाहीचा गळा घोटायचं काम चाललं. नरेंद्र मोदी या निवडणुकीमध्ये आपला आत्मविश्वास गमावून बसलेले आहेत. त्यामुळे एका बाजूला चौकशी संस्थांचा दुरुपयोग करून पक्ष फोडायचं कारस्थान चाललेलं आहे, दुसऱ्या बाजूला कुठल्याही पक्षाला बरोबर घेऊन आपली ताकद वाढते की याचा प्रयत्न चाललेला आहे. आज निवडणुकीचे उमेदवार निवडीमध्ये खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि आता या परिस्थितीला तोंड देण्याकरता आपल्या ग्रामीण भाषेमध्ये म्हणतात त्याप्रमाणे रडीचा खेळ अक्षरशः नरेंद्र मोदींचा चाललेला आहे. आणि आज काँग्रेस पक्षाची परिस्थिती अशी आहे की काँग्रेसच्या कर्मचाऱ्यांच्या जे काही पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते कर्मचारी आहेत, कोणी टायपिस्ट आहे, कोणी कम्प्युटर ऑपरेटर आहे, त्यांच्या पगारात देता येते, प्रवासाची तिकीटं काढता येते, मग उमेदवारांना पैसे देणं वगैरे ते बाजूला राहील. वर्तमानपत्रामध्ये जाहिराती ब्लॉक करायच्या, मीडियावर स्लॉट ब्लॉक करायचे, काहीच आम्हाला करता येणार नाही. आणि त्यामुळे आमच्या अक्षरशः आमचे हात मागे बांधलेले, तर तुम्ही आता कबड्डी मॅच खेळा असं सांगितलं जातंय. याचा गंभीर निषेध करतात. तर देशामध्ये लॉटरीला परवानगी द्या, जुगाराला परवानगी द्या आणि नरेंद्र मोदी सरकारनं त्या लॉटरी किंग फ्युचर गेमिंग कंपनीकडून बरीच मोठी रक्कम घेतलेली आहे आणि या देशामध्ये जुगाराला अधिकृत परवानगी दिलेली आहे, लॉटरीला अधिकृत परवानगी दिलेली आहे. युवकांना रोजगार काही मोदी सरकारला देता येणार नाही, पण मोदी सरकार सांगतंय की आता मुलांना जुगार खेळायला सांगा तुम्ही, आणि मग जाहिराती येतं की जुगार खेळला तर हे कदाचित ही सवय लागू शकते वगैरे जाहिराती वगैरे. मला पालकांना विनंती करायची आहे की आपल्या देशामध्ये जुगाराविरुद्ध, लॉटरी विरुद्ध कडक कायदे होते. आता मोदी सरकारनं निवडणुकीकरता राजकीय देणगी घेऊन त्या आपल्या देशामध्ये जुगार चालू केलेला आहे, हे आपल्या सर्वांना मान्य आहे का? आणि अशा प्रकारे आता निवडणूक आयोगाच्याकडून तर नाही, पण सर्वोच्च न्यायालयाकडून निवडणूक आयोगाला सांगितलं की सगळी माहिती तुमच्या वेबसाईटवर ठेवा. प्रचंड मोठी माहिती, कुठल्या पक्षाला किती पैसे कोणी दिले, का दिले, ही माहिती पुढे येते. त्यामुळे दुसरी अशी बाब पुढे आलेली आहे की ईडीची रेड टाकायची, सीबीआयची रेड टाकायची आणि 4-5 दिवसामध्ये त्या पार्टीकडून मोठी देणगी निवडणूक रोख्याच्या पार्टीकडून घ्यायची. हेच नेक्सस आता हाही उघड झालेला आहे. म्हणजे कशा प्रकारे आज जगातलं सर्वात मोठं एक्स्टॉर्शन, खंडणी वसुलीचं रॅकेट हे नरेंद्र मोदी सरकार चालवत होतं, हे आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे उघड झालेलं आहे.
आणि ही लोकशाही आता तुम्ही या सगळ्या पाशवी बहुमताच्या आधारावर, पाशवी निधीच्या आधारावर जो बेकायदेशीर पद्धतीने गोळा केलेला आहे, जो कंपन्यांना धमक्या देऊन गोळा केलेला आहे, त्या निवडणुकीच्या आधारावर आणि आमचे निवडणुकीतले बँकेतले सगळे फंड हे गोठवून ठेवून तुम्ही आता निवडणूक लढा म्हणून सांगताय. मला आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मतदारांना, जनतेला विनंती करायची आहे की आम्हाला किती अडचणी आल्या, आम्ही त्या अडचणीतून मार्ग काढू, पण शेवटी ही निवडणूक जनतेनं आपल्या हातात घेतली पाहिजे. आमच्याकडे देणगीची आता बँकेची खाती गोठवल्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना आमची विनंती की आपण रुपया, 2 रुपये, 10 रुपयाच्या रूपानं देणगी उभा करा, आपल्या आपण खर्च करा, पण ही निवडणूक जनतेनं आपल्या हातात घेऊन या देशातली हुकुमशाही वाचवली पाहिजे. हुकुमशाहीकडे देश चाललेला आहे आणि या देशातली लोकशाही कायम ठेवली पाहिजे. काही दिवसापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना त्यांच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये त्यांचे पाचव्यांदा त्यांचा विजय झाला म्हणून अभिनंदन करण्याचा फोन केला. आपण सर्वांनी वर्तमानपत्रात वाचलं असेल. औपचारिक प्रक्रिया असते, एक अध्यक्ष कोण निवडणुकीत विजयी केला तर त्याला अभिनंदन केलं. पण त्यांनी मग पुढची जी गोष्ट आहे ते आता जाहीरपणे काय आम्हाला कोणी सांगितले नाही, पण काय झालं ते तुम्हाला सांगतो मी की पुतीनला 88% मतं पडली म्हणून मोदींनी त्यांचं अभिनंदन केलं. म्हटलं तुमचं काय गुपित आहे, तुम्हाला 88% मतं पडली. म्हटलं सोपं आहे, आमच्या विरोधात उमेदवार कोण नसला की मतं पडतात, तुमच्या विरोधात देखील कोणी उमेदवार ठेवून टाका. त्याची प्रचिती काल आली, काल केजरीवालना त्यांनी तुरुंगात टाकलं, दुसऱ्या मुख्यमंत्री हेमंत सोरेनना टाकलं, केजरीवालला टाकलं, आता बाकी मुख्यमंत्री आहेत त्यांना मी सांगितले जरा काळजी घ्या. तर आता पुतीननी सांगितल्याप्रमाणे विरोधी पक्ष नसताना किंवा विरोधी पक्षाचे हात बांधून पैसे गोठवून मग निवडणूक लढवून मग जिंकायचं आणि मग तिसऱ्यांदा मी विजयी झालो असं सांगायचं. लोकशाहीला अत्यंत प्रचंड मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेस कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ते आपली जबाबदारी ते काम करतायतच. अगदी खूप उत्साहाचं वातावरण पुण्यात आहे रवींद्र धंगेकरांना उमेदवारी मिळाल्यानंतर. तो सामान्य नागरिकांना, म्हणजे कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते नाही, त्यांना माझी विनंती आहे की आता या देशातली लोकशाही वाचवायचं काम हे सामान्य नागरिकांना करावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली महान राज्यघटना आपल्याला टिकवून ठेवायची असेल तर ही निवडणूक जनतेने हातात घेतली पाहिजे. आम्ही तर ताकदीने लढणारच आहोत, आमचे हात मागे बांधले असले तरी आमचा न्यायालयावर विश्वास आहे, घटनेवर विश्वास आहे की कितीही बेकायदेशीर कायदे नरेंद्र मोदींनी आमच्यावर लादले, आमच्यावर तिथे अत्याचार करायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या माध्यमांनी, तरी देखील आम्ही डगमगणार नाही. आम्ही या निवडणुकीला ताकदीने सामोरं जाणार आहे. मला खात्री आहे हे जे काही प्रकार चाललेले आहेत, महाराष्ट्राची जनता या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड मोठ्या बहुमताने आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आता इंदिरा गांधींची आहे आणि त्यावेळेला देखील लोकशाही जिवंत राहील का नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. तोच निर्णय आता निर्णय झालेला आहे. आता कशा प्रकारे निवडणूक लढायची उमेदवार ठरवतील, पक्ष ठरवतील, आणि त्यामध्ये आमचा मेसेज हा लोकांच्या बरोबर गेला पाहिजे, हे महत्वाचं.
तुम्ही आता महाराष्ट्राचे प्रचार प्रमुख म्हणून तुमच्याकडे जबाबदारी दिली आहे, तर मागच्या काही.